मेष राशी साडेसाती लागण्यापूर्वी या तीन शुभ वस्तू तुमच्याजवळ ठेवा, ज्या तुमच्यासाठी लकी आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. साडेसाती म्हणजे काय? साडेसाती हा शनिग्रहाच्या संक्रमणाशी संबंधित एक कालखंड आहे, ज्यात कोणत्याही राशीवर 7.5 वर्षांचा प्रभाव असतो. मेष राशीच्या लोकांसाठी मार्च 2025 पासून साडेसाती सुरू होणार आहे. हा काळ मानसिक, शारीरिक आणि आर्थिक आव्हाने निर्माण करणारा असतो. त्यामुळे योग्य उपाय व शुभ वस्तू जवळ ठेवणे फायदेशीर ठरते. 1. लाल रंगाची वस्त्र किंवा रुमाल, शक्ती, संरक्षण आणि उत्साहाचे प्रतीक. लाल रंगाचे महत्त्व. लाल रंग हा मंगळ ग्रहाचा प्रतिनिधी आहे. मंगळ हा मेष राशीचा स्वामी ग्रह आहे, जो ऊर्जेचा, धाडसाचा आणि उत्साहाचा प्रतीक मानला जातो. साडेसातीच्या काळात आत्मविश्वास डळमळीत होण्याची शक्यता असते. लाल रंग या नकारात्मकतेपासून संरक्षण करतो. लाल रंगाचा वापर कसा करावा? रुमाल. लाल रुमाल नेहमी आपल्या जवळ ठेवा. लाल वस्त्रे. महत्त्वाच्या प्रसंगी लाल रंगाचे कपडे परिधान करा. लाल धागा. लाल धागा मनगटाला बांधल्याने मंगळ ग्रहाचे संरक्षण मिळते. वैज्ञानिक दृष्टिकोन. लाल रंग मानसिक प्रेरणा देतो आणि मेंदूतील ऊर्जा पातळी वाढवतो. हा रंग आत्मविश्वास वाढवतो. धार्मिक दृष्टिकोन. लाल रंग मंगळ देवतेशी जोडला जातो, त्यामुळे हा रंग नेहमी सकारात्मक ऊर्जा आणतो. 2. तांब्याची वस्तू, सूर्याचे प्रतीक. तांब्याचे महत्त्व. तांबे हा सूर्यग्रहाशी संबंधित आहे. सूर्य हा मंगळाचा मित्र ग्रह आहे. सूर्यामुळे मानसिक आणि शारीरिक ऊर्जेत वाढ होते. तांब्याचा वापर कसा करावा? तांब्याच्या भांड्यात पाणी. रोज सकाळी तांब्याच्या भांड्यातील पाणी प्या. तांब्याचा अंगठी. तांब्याची अंगठी उजव्या हाताच्या करंगळीवर धारण करा. तांब्याचा तुकडा. तांब्याचा छोटा तुकडा जवळ ठेवा. वैज्ञानिक दृष्टिकोन. तांब्याचे आयुर्वेदात विशेष महत्त्व आहे. तांबे पाण्यातील विषारी घटक दूर करून शरीरासाठी आवश्यक ऊर्जा प्रदान करतो. आध्यात्मिक दृष्टिकोन. तांबे नकारात्मक ऊर्जा शोषतो आणि जीवनात स्थैर्य आणतो. 3. मसूर डाळ, शनी ग्रहाशी संबंधित. मसूर डाळीचे महत्त्व. मसूर डाळ ही शनी ग्रहाशी संबंधित आहे. साडेसातीच्या काळात शनीच्या दुष्परिणामांना कमी करण्यासाठी मसूर डाळ अत्यंत प्रभावी मानली जाते. मसूर डाळ कशी वापरावी? दान. शनिवारी गरजूंना मसूर डाळ दान करा. पूजा. शनिदेवाच्या पूजेत मसूर डाळ अर्पण करा. घरात ठेवणे. मसूर डाळ घरात शुभ स्थानावर ठेवा. वैज्ञानिक दृष्टिकोन. मसूर डाळ शरीरासाठी पोषक घटक असलेली असते. ती पचन सुधारण्यास मदत करते. आध्यात्मिक दृष्टिकोन. मसूर डाळीचे दान केल्याने कर्मशुद्धी होते आणि मानसिक शांतता प्राप्त होते. अतिरिक्त शुभ वस्तू. काळा तीळ. शनिवारी काळ्या तिळाचे दान करा. रुद्राक्ष. पाचमुखी रुद्राक्ष घातल्याने मन शांत राहते. हनुमानाचा गंडा. साडेसातीच्या प्रभावापासून संरक्षण मिळते. प्राचीन ग्रंथांमधील संदर्भ. बृहस्पती संहिता आणि लाल किताबमध्ये तांबे, लाल रंग आणि मसूर डाळ यांचा शनिग्रहाच्या शमनासाठी महत्त्वाचा उल्लेख आहे.
रुद्रयामल तंत्रमध्ये लाल वस्त्रे धारण करण्याचे फायदे सांगितले आहेत. सावधगिरीचे उपाय. 1. नियमित शनिदेवाची पूजा करा. 2. हनुमान चालिसा पठण करा. 3. गरिबांना अन्नदान करा. 4. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यानधारणेचा सराव करा. मेष राशीच्या लोकांनी साडेसातीपूर्वी लाल रंगाची वस्त्र, तांब्याची वस्तू आणि मसूर डाळ जवळ ठेवल्यास जीवनात सकारात्मक बदल घडतील. या वस्तू नकारात्मक ऊर्जेला दूर करून मानसिक आणि आर्थिक स्थैर्य प्रदान करतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, मला सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.